Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आज दिनांक 19 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोसराणे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या ठिकाणी 394वी शिवजयंती उत्साहात साजरी झाली. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सरपंच श्री कैलास थैल, उपसरपंच मुरलीधर मोरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री पप्पू जगताप, मुख्याध्यापिका श्रीमती अहेरराव मॅडम, माता पालक चंद्रकला वाघ, आशा वर्कर सौ सखुबाई पवार, सौ योगिता गुंबाडे, ग्रामपंचायत कर्मचारी श्री निलेश मोरे, शिक्षक, पालक, ग्रामस्थ व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. सर्वप्रथम लेझीम पथकासह शिवराय व जिजामाता यांच्या वेशभूषा व मावळ्यांच्या वेशभूषेतील सर्व विद्यार्थ्यांची प्रभात फेरी गावातून काढण्यात आली. घरोघरी शिवरायांची पूजा करण्यात आली. त्यानंतर शाळेत येऊन मान्यवरांनी शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या जीवनावर विविध प्रसंगाचे वर्णन केले. शिक्षिका श्रीमती जाधव यांनी शिवरायांच्या विविध गुणांचे वर्णन केले. मुख्याध्यापिका श्रीमती अहेरराव यांनी शिवरायांबद्दल माहिती सांगितली. शेवटी उपशिक्षक श्री खैरनार यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. सरपंच श्री मुरलीधर मोरे यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रम संपल्याचे जाहीर करण्यात आले. प्रतिनिधी कॅमेरामन जयराम गावितसह गणेश पवार, कळवण.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.